नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Mazi Rani. गाण्याचं नाव आहे माझी राणी. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत nitesh bundhe आणि payal Varthe. सिनेमॅटोग्राफी, एडिटिंग आणि पोस्टर आहे अज्जू जाधव. डायरेक्शन आणि कोरिओग्राफी आहे मनीष कांबेरा. लिरिक्स आहे अजय चौधरी. सिंगर आहे अजय चौधरी आणि काजल रावते. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे DJ अक्षय प्रो आणि प्रथमेश राणे. स्टुडिओ आहे Gaurav recording studio. Dance team आहे मनीष कांबेरा, मयूर कांबेरा, राही भोईर आणि Shalka Khandgale. Special thanks Dinesh Bhoir sir, Manoj Bunde, Ajinkya Belkar, Bhai Dupare sir, Nitesh Mase sir, Prathamesh Kadam आणि ऑल आर्यन ग्रुप. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं nitesh bundhe या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.